मंडळी नमस्कार. आज आपण छत्रपती संभाजीनगर जाधववाडी येथील बाजारभाव जाणून घेणार आहोत. आज 20 नोव्हेंबर 2025 आणि वेळ आहे ठीक 6 वाजता. तर चला बघूयात छत्रपती संभाजीनगर जाधववाडी येथील जे मार्केटचे जे बाजारभाव आहेत, भाजीपाला बाजारभाव, तर जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
आज कोथिंबीरचा काय रेट चालू आहे हो?
आजचा चालू आहे भेळा आहे तो 300 ग्रॅमचा, 400 ग्रॅमचा 14 रुपये.
हां, 14 रुपये भेळा. अच्छा, त्यानंतर लसूण हो?
गावरान लसूण आहे तो 50 रुपये किलो.
50 रुपये किलो. ओके. त्यानंतर ही पांढरी काकडी?
काकडी चालू आहे, परवा दिवशी विकली ती 30 रुपये आणि आज 15 रुपये.
हां, आज 15 रुपये किलो. त्यानंतर टोमॅटो?
टोमॅटो चालू आहे, हे थोडा हलका माल आहे, हा 400 रुपये.
400 रुपये कॅरेट. आणि गावरान सेगमेंट?
गावरान चालू आहे 600, 500.
600 रुपये, 500 रुपये कॅरेट. क्वालिटी माल असेल तर रेट चांगला आहे.
हो, चांगली क्वालिटी, चांगला रेट.
अच्छा, चांगली क्वालिटी, चांगला रेट. आपल्याकडे जे स्वीटकॉर्न आलेली आहे मक्का, तर हिचा काय रेट चालू आहे आज?
आधी 20 रुपये, 18 रुपये, 18, 20.
ही 18 ते 20 रुपये. हां, आणि ही
हे 12 रुपये, 14 रुपये.
12 रुपये, 14 रुपये. अच्छा, ही 12 रुपये 14 रुपये जी आहे, कसं काय हो?
तो थोडा मीडियम माल आहे.
ही मीडियम साईज आहे.
हा मीडियम साईज आहे.
अच्छा, हिचे जे कणस जे आहे तर ते थोडं छोटं आहे, मीडियम साईज आहे त्याची. आणि हिची चांगली मोठी साईज असल्यामुळे हिचा रेट जास्त आहे.
जास्ती आहे.
अच्छा, चालतं, धन्यवाद शेठ. शेठ नमस्कार.
नमस्कार.
ते सीताफळ काय किलो चालू आहे आज?
सीताफळ बघा, सध्याच्या परिस्थितीला 20-22 रुपये किलो चालू आहे.
20-22 रुपये किलो. अच्छा, क्वालिटी माल असेल तर 20-22 रुपये किलो.
माल छान असतं आणि जर थोडाफार कमी जास्त असेल तर मग 15 रुपये.
अच्छा, त्यानंतर अद्रक हो?
अद्रक माल पाहून आहे, 45 रुपयापासून तर 15 रुपयापर्यंत आहे.
ओके.
म्हणजे जे डागे माल असतो ना, तर तो 20 रुपये, 18 रुपये, 22 रुपये किलो विकतो.
हां, ओके.
आणि चांगला आणि पंजा जर असेल तर 45-40 रुपये किलो विकतो.
हां,
म्हणजे आजचे रेट चालू आहे.
40-45 रुपये किलो विकतोय. अच्छा, त्यानंतर वांगे?
वांग्याचे कॅरेट जवळपास 1000 रुपयाला कॅरेट चालू आहे.
1000 रुपयाला कॅरेट.
1000 रुपये क्वालिटी माल आणि भरती फुल पाहिजे, एक दाणी माल पाहिजे, 1000 रुपयाला कॅरेट विक्री होत आहे.
सुपर क्वालिटी माल असेल तर 1000 रुपयापर्यंत. ओके. त्यानंतर
फ्लावरचे पण भाव सध्या 40 रुपये किलो विकत आहे.
फ्लावर ना?
हो.
ओके.
बीनस 50 रुपये किलो विकत आहे.
बीन्स का?
बीनस आणि वाल पण 50 रुपये किलो
हां हां, वाल पण 50 रुपये किलो. त्यानंतर G4 मिरची हो?
रुपये चालू आहे.
G4 मिरची.
G4 40 रुपये आणि लौकी 50 रुपये.
ओके.
पत्ताकोबीचे भाव 20 रुपये चालू आहे.
पत्ताकोबीची का? आणि भेंडीचे हो?
भेंडी माल पाहून आहे, 50 रुपयापासून तर 60-65 रुपये किलो.
60-65 रुपयापर्यंत.